वंदे, वंदे, भारत माता की! अमर रहे, अमर रहे! अमर रहे, अमर रहे! भारत माता की! भारत माता की! वंदे, वंदे, भारत माता की!
कर चले हम फिदा जानो तन साथियों, अब तुम्हारे हवाले वतन साथियों।
कृपया महिला मंडळांसाठीची जागा आपण त्या ठिकाणी मोकळी करून द्यायची आहे. सर्वांना विनंती आहे, कृपया आपण खाली बसून घ्या. आजूबाजूला जी मंडळी उभी आहे त्यांना विनंती आहे की कृपया आपण खाली बसून घ्या. तुमच्या गोंधळामुळे त्या ठिकाणी कोणतीच प्रक्रिया पार पाडता येत नाही. त्या ठिकाणी पोलीस मंडळी आहेत, त्यांना सहकार्य करा. सर्वांनी बाजूला व्हा.
भारत माता की जय! भारत
सन्माननीय डॉक्टर शिंदे साहेब, सन्माननीय अशोक बुरकुल, ग्रामसेवक. दुर्दैवानं ही घटना या ठिकाणी घडत आहे. भाऊ प्रकाश घुगे, संदीप घुगे, भीमराव चाटे, अशोक वाघ मामा या सर्वांना विनंती आहे की आपण पुष्पचक्र या ठिकाणी अर्पण करायचं आहे.
हा, ते वरचं कमी करा जरा.
वीर जवान प्रदीप घुगे यांचे वर्गमित्र सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत. त्यांना सुद्धा विनंती आहे की कृपया आपण समोर जावं आणि या ठिकाणी आणि यानंतर लगेच सलामीसाठी सुरुवात करणार आहोत आपण.
भारत माता की जय! भारत माता की जय! भारत माता की जय!
या ठिकाणी
माता की जय! अमर रहे, अमर रहे! प्रदीप घुगे अमर रहे! अमर रहे, अमर रहे! प्रदीप घुगे अमर रहे! वंदे मातरम! वंदे मातरम! जय जवान! जय किसान! जय जवान! जय किसान! भारत माता की जय! भारत माता की जय! अमर रहे, अमर रहे!
भगवानराव आघाव सोनोशी
अमर रहे, अमर रहे!
यांना सुद्धा विनंती आहे की कृपया
शहीद झालेला आहे, म्हणून या तिरंग्याची शान 26 जानेवारी आणि 15 ऑगस्टला फडकवायचं आहे. ठीक आहे, त्याची आठवण म्हणून किंवा एक मान सन्मान म्हणून शहीद झालेला आहे तो, म्हणून हा झेंडा 26 जानेवारी आणि 15 ऑगस्टला फडकवायचा आहे.
भारत माता की जय! भारत माता की जय! जय जवान! जय किसान! अमर रहे, अमर रहे!
प्रदीप घुगे अमर रहे!